जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 16 सप्टेंबर 2025 रोजी साऊ या व्हरायटीला 300 ते 375 रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 16 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक घटलेली आहे. बाजारभाव थोडेसे साऊ या व्हरायटीला वाढलेले आहेत. त्याचबरोबर मेघदूत, 108, आर्यमान ह्या व्हरायटीचे सुद्धा बाजारभाव साधारणपणे 200 ते 250, 275 रुपयापर्यंतचे आहेत. बाजारभाव कालच्यापेक्षा आज थोडेसे वाढलेत, परंतु बाजारभाव नेमके कशामुळे पडलेत, आवक कशामुळे घटली, हा सुद्धा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित मार्केट आहे. या ठिकाणी चांगल्या प्रतीचा माल येत असतो. या ठिकाणचे व्यापारी बांधव सुद्धा शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा पैसा कसा मिळेल असा त्यांचा प्रयत्न असतो. 16 सप्टेंबर 2025 रोजी प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, आवक कशामुळे घटली, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दांगट साहेब, नमस्कार.
नमस्कार.
आज 16 सप्टेंबर 2025, काय टोमॅटोला बाजारभाव?
आज टोमॅटो काल दिवसभर पाऊस असल्यामुळं थोडीशी आवक कमी झाली, त्याच्यामुळं बाजार एक 5-25 ते 50 रुपयापर्यंत वाढले. म्हणजे 200-250 रुपयेपर्यंत मेघदूत व्हरायटी, साऊ व्हरायटी 200 रुपये, 200पासून 350 रुपयापर्यंत, आर्यमान व्हरायटी 200 रुपयाच्या आसपास विकली गेली आज.
आता ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्या लोकांना असं वाटतं बा ही टोमॅटो ज्यूसला गेली पाहिजेत, परंतु इथं तसली टोमॅटो खरेदी होत नाही. दांगट एक फेमस नाव आहे.
ज्यूस कंपन्यांचा असा सर्वे केलेला आहे मी की यावेळेस जे टोमॅटो जातात तो कलर व्हॅल्यू येत नाही त्यांना. कलर व्हॅल्यू न आल्यामुळे त्यांचं ते प्रॉडक्ट पुढे विकत नाही. मग कंपन्या म्हटल्या की आपण थांबलेले बरं, म्हणून ज्यूस कंपन्या या कुठल्याही महाराष्ट्रात एक पण कंपनी चालू नाही.
आता शेतकऱ्यांची गैरसोय होते, मार्केट कमिटीने या संदर्भामध्ये उपाययोजना करायला हवी, काय तुम्ही सांगाल?
शेतकऱ्यांची कुठल्याच प्रकारची गैरसोय होत नाही इथं, असं मला तरी वाटतं.
नाही, जे बारकी टोमॅटो आहेत ना बारकी, तर ते व्यापारी घेत नाही, मग फार अगदी पडून मागताय. जर ते ज्यूसला गेले तर किमान ते मागे नेता येत नाही, गिराईक मिळतं, फेकून द्यावे लागत नाही.
नाही नाही, ते टोमॅटोला आहे ना उष्णता नसल्यामुळं कलर येत नाही आणि कलर न आल्यामुळं कंपनी ती घेत नाही आणि कंपनी घेत नाही म्हणून इथं कोण पण घेत नाही.
अच्छा,
हे कुटुंब आहे,
सायकल आहे हे सगळे.
सायकल आहे.
मार्केट कमिटीनं ज्यूस कंपनी चालू करावी.
हो, एक तरी प्रोसेसिंग सेंटर आपल्या तालुक्यात पाहिजेलच.
गोलब साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 16 सप्टेंबर 2025 टोमॅटोचे काय बाजारभाव आहेत आणि आवक किती आहे?
आवक ऍक्च्युली पावसामुळे खूप कमी झालेली आहे. 2 दिवस पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी तोडणी केलेली नाही. पाऊस 20 तारखेपर्यंत चालणार आहे, त्याच्यामुळे या 4-5 दिवस आवक थोडी कमीच राहील. आजची जर आवक तुम्ही पाहिली तर एक 8 ते 7-8 हजार क्रेटच्याच आसपास आवक आहे. त्याच्यामुळं गिराईक होतं पण चांगला माल नव्हता. तरी त्या पटीने 250 ते 300 रुपये मेघदूत आणि आर्यमानचे जे नवीन माल चालू झालेले आहेत त्याची हे झालेली आहे. बाकी 200 ते 250 रुपये बाजारभाव राहिला.
साऊला काय बाजारभाव मिळाला?
साऊ 300 रुपयापासून तर 375 400 रुपयापर्यंत गेले. साऊचं कसं आहे, थोडंसं प्रोडक्शन कमी आहे, आवक कमी आहे, त्याच्यामुळे त्याला गिराईक चांगले आहे आणि मॉलला वगैरे इकडं तिकडं जरा त्याची डिमांड आहे.
साऊला जास्त मागणी का असते, काय त्याचं कारण?
नाही, साऊचं कसं आहे, तुम्ही एक ऑब्झर्व करा, महाराष्ट्र आणि अजून 1-2 राज्य सोडले तर देशामध्ये बऱ्याच राज्यांमध्ये साऊ जे म्हणजे साऊ म्हणण्यापेक्षा ती साऊ एक कंपनीचं ब्रँड नेम येते. तर गावठी टोमॅटोला तिथं मागणी जास्त वाढलेली आहे देशामध्ये.
गावठी टोमॅटो.
थोडंसं खट्टा पण असतो त्याच्यामध्ये आणि थोडंसं लोक त्याच्याकडे शिफ्ट होत चालले हायब्रिडपेक्षा, त्याच्यामुळं मग मागणी जास्त असते.
आता पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी साधारण कुठल्या टोमॅटोची लागवड करावी?
आता कसं आहे, आता सध्या मेघदूत वगैरे त्याच्या लागवडीत चालू आहेत. पावसाळ्यामध्ये आर्यमान मेघदूत चालतं, हिवाळ्यामध्ये थोडंसं विरांकडे लोक वळतात, नंतर उन्हाळ्यामध्ये तुमचं बाकीच्या मग व्हरायटी असं चालू जातात. आता जर लागवड करायची असेल तर सध्या मेघदूतची करा आणि काही दिवसांनी जर करायची असेल अजून हे नाही तर मग तेव्हा विरांग वगैरे त्या लावा, त्या हिवाळी व्हरायटी आहेत त्या.
तर टोमॅटोचे बाजार वाढतील?
टोमॅटोचे बाजार तरी सध्या वाढतील असं चिन्ह वाटत नाही. आज जर पाऊस जर जास्त राहिला, नुकसान जर झालं तर बाजार वाढतील, नाही तर नाशिक बेल्ट चालू आहे. त्याच्यानंतर नाशिक बेल्ट झाल्यानंतर समजा तिकडे वणी दिंडोरी वगैरे, त्याच्यानंतर मग गुजरात वगैरे चालू होतं. पण बाजार जास्त होतील असं थोडीशी शक्यता कमी वाटते साहेब.
नारायणगावचं टोमॅटो मार्केट ज्या ठिकाणी होतं तिथे सकाळी टोमॅटो लिलाव, दुपारी तरकारी, संध्याकाळी धनामेथी. पाऊस सुरू असल्यामुळे आणि सगळं उघडं असल्यामुळे मेथी, कोथिंबीर, शेपू, कांद्याची पात त्या ठिकाणी टाकता येत नाही. मग पर्यायी तुम्ही जे आपला सेल हॉल आहे त्या ठिकाणी किंवा इथल्या आडतदारांचे गाळे आहेत त्या ठिकाणी कोथिंबीर, मेथी टाकली जाते. तिथल्या आडतदारांची पण गैरसोय होते, शेतकऱ्यांची पण गैरसोय होते. 13 एकरमध्ये तुम्ही जे काही शेड बांधलेलं आहे, काम चालू आहे, तिकडे शिफ्ट कधी होणार आहे नेमकं?
हो, तुम्ही जर पाहिलं असेल साहेब तर युद्ध पातळीवरती त्याचं म्हणजे शेडचे काम चालू आहेत आणि 3 शेड ऑलरेडी तयार झालेले आहेत. चौथं जे मोठं शेड आहे तर त्याचं काम चालू आहे आणि एक 8 ते 10 दिवसात आपण धनामेथी मार्केट तिकडं म्हणजे हलवतोय, जेणेकरून धनामेथी जे इथं उघड्यावरती टाकावं लागतंय त्याची गैरसोय होणार नाही.
आता मार्केट कमिटीची नवीन जागा खरेदी केलेली आहे, त्याचा सध्या इश्यू चालू आहे. पणन मंत्र्यांकडे अपील केल्याचं समजतंय. सभापती साहेब परदेशामध्ये आहे. 30 तारखेला तुमची वार्षिक सभा आहे. कशा प्रकारचं नियोजन आहे?
नाही, आता कसं आहे, ते पणन मंत्र्यांकडे कालच तारीख होती, तर सभापती साहेब तिकडं परदेशात गेलेले आहेत त्यांच्या मुलीला भेटायला. तर म्हणजे थोडासा तो कौटुंबिक विषय येतो आणि त्यांना भेट साधारणतः माझ्या अंदाजे 25 तारखेला सभापती साहेब परत येणार आहे. 30 तारखेला जरी वार्षिक सभा असली तरी आता काल पणन मंत्र्यांकडे तारीख होती, पुढची तारीख भेटलेली आहे. आणि काय नाही, म्हणजे शेतकऱ्यांना बाजारभाव चांगला मिळावा यासाठीच बाजार समिती कटिबद्ध आहे आणि त्याच्यासाठी चांगल्या सुखसुविधा उपलब्ध करून द्यायसाठी बाजार समितीचे नेहमी प्रयत्न चालू आहेत.
पणन मंत्र्यांकडे काय चर्चा झाली आणि मार्केट कमिटीच्या वतीनं कोण प्रेझेंट होतं?
मार्केट कमिटीच्या वतीने आमचे सचिव साहेब ते गेले होते काल. त्यांनी अर्ज वगैरे दिलेला आहे, वकील देण्यासाठी त्यांना अर्ज दिलेला आहे. तर पुढची तारीख भेटलेली आहे. आता ते एक्झॅक्ट मी पुढची तारीख एक्झॅक्ट मला सांगता येणार नाही, कारण आमचं सकाळी मार्केटची गडबड राहते, त्याच्यामुळे मी सचिव साहेबांशी काय बोललेलो नाहीये.
पुढची किती तारीख भेटलेली आहे?
तर मग किती तारीख भेटली काय ते तुम्हाला दुपारपर्यंत सांगू.
घोलप साहेब, आता टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत.
बरोबर आहे.
जे शेवटच्या टप्प्यातले टोमॅटो आहेत त्याला इथं गिराईक मिळत नाही, टोमॅटोचे बाजार कमी झालेले आहेत. जे टोमॅटो शेवटच्या टप्प्यातील आहेत त्याचं ज्यूस प्रोसेसिंग युनिट का उभं केलं जात नाही मार्केट कमिटीच्या वतीने?
मार्केट कमिटीचा तो पुढचा प्रोजेक्टेड प्लॅन आहे प्रोसेसिंग युनिट आणि कोल्ड स्टोरेजचा. तर आता आम्ही त्याच्यावरती म्हणजे वर्किंग चालू आहे त्याच्यावरती. आणि आता राहिला प्रश्न, तर आता तर सध्याची अशी कंडिशन आहे, पावसामुळे जो कलर कोड मॅच पाहिजे असतो, म्हणजे समजा तुम्ही केचप बनवा, सॉस बनवा, पेस्ट बनवा, त्यासाठी काही क्रायटेरिया असतात, कलर कोडचे असतात, ब्रिजचे असतात. ते मॅच होण्यासाठी जर मॅच होत असेल तर मग कंपन्या ते म्हणजे माल उचलतात. ते सध्या पावसामुळे तो जो काही कलर कोड आहे तो मॅच होत नाही, त्याच्यामुळं पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये म्हणजे आंबा सीजन चालू व्हायच्या अगोदर कंपन्या बऱ्यापैकी पेस्ट बनवून ठेवतात टोमॅटोची. त्याच्यामुळे अजून कंपन्या काय आता सध्या माल उचलत नाहीये. त्याच्यामुळे थोडासा जो छोटा माल आहे किंवा जो आपण म्हणजे गळीचा माल राहिलेला आहे वगैरे, ते त्याला सध्या डिमांड नाहीये.
आता शेतकऱ्यांनी काय करायचं मग?
शेतकऱ्यांनी आता जोपर्यंत म्हणजे कंपन्या चालू होत नाही तोपर्यंत छोटा माल हे व्यापाऱ्यांनीच घ्यावा लागेल. आणि सध्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे टोमॅटो चालू आहे, त्याच्यामुळे छोट्या माल, मोठाच माल स्वस्त भेटतोय ना, त्याच्यामुळे छोट्या मालाला थोडंसं डिमांड कमी आहे साहेब.
भाई साहब नमस्ते, आप कहाँ से आए?
मैं गुड़गांव हरियाणा।
क्या नारायणगांव की मंडी कैसी लगती है?
अच्छी है।
उधर की मंडी की क्या हालत है?
हालत अभी ठीक ही है, हल्की है, मंदा है बाजार।
उधर क्या रेट है टमाटर को?
400, 450।
अभी इधर के मंडी में आए, घूमे, कैसे लगे, क्या सुझाव है, क्या बदलाव करना चाहिए?
देखो, बदलाव तो मंदे का दौर है।
बाजार बढ़ेगा टमाटर का?
मुश्किल लगता है।
मुश्किल लगता है. उधर का बारिश का क्या हालत है?
उधर बारिश नहीं है।
उधर बारिश नहीं है. आप कहाँ से आए?
गुड़गांव हरियाणा।
हरियाणा से आए.
सारंग दादा, काल आपण मार्केट समितीला साफसफाई केली, आजची काय प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये थोडस?
मार्केट साफसफाई. काल आपण धनामितीमुळे खूप चिखल झाला होता मार्केटमध्ये, त्याच्यामुळं आपण नारायणगाव जी ग्रामपंचायत आहे त्यांच्यावरून टँकर मागवला होता. साधारण एक 7 ते 8 टँकरने पूर्ण जे कॉन्क्रीट आहे ते साफसफाई करून घेतलेली आहे. आणि काही तुमच्या गाड्यांच्या पुढचं अजून जे खालचे गाळे राहिलेले आहेत त्यांचं आज सगळं साफसफाई होणार आहे.
हॅलो, काय हो? फोन करतो 2 मिनिटं, मार्केटमध्ये बातमी करतोय, 2 मिनिटात फोन करतो.
म्हणजे असे कन्फर्म झाले, आले लेबर वगैरे, युनिट वगैरे आले?
कन्फर्म झाले, लेबर आलेले, फक्त ग्रामपंचायतीचे 2 लेबर आहे, ड्रायव्हर आणि ते टँकर चालक, त्यांची आपण वाट पाहतोय. ते झालं का तुमचं इथं गाड्यांच्या पुढची साफसफाई आणि पाठीमागच्या साईड जिथं जिथं चिखल आहे, जिथं जिथं धनामिती टाकायला आपल्याला अडचण येते त्याची आपण सर्वजण साफसफाई करून घेणार आहे.
ठीक आहे. बरं, आता याच्यानंतर तुम्हाला दुसरं कामाचं काय आलंय काही?
का दुसऱ्या कामाचं असं आहे का आता लवकरात लवकर धनामेथी मार्केट आपण वरती नेणार आहे.
होतो.
तिथं 3-4 शेड तयार झालेले आहेत. बाकी एक 2 दिवसात 3 दिवसात होणार आहे. 2 दिवस पाऊस चालू असल्यामुळं ते लेबर लोकांना काम करता येत नव्हतं, पण 2 दिवसात ते होणार आहे.
बाजारभाव कधी वाढणार?
एक साधारणतः 7 ते 8 दिवसात आपण धनामेथीचं मार्केट वरती 13 एकरमध्ये शिफ्ट करतोय, जेणेकरून आपल्याला टोमॅटो मार्केटवाल्यांना, भाजीपाला मार्केटवाल्यांना, तरकारी मार्केटवाल्यांना सगळं व्यवस्थित आपल्याला व्यापार करता येईल.
एक असं तुम्ही फक्त टोमॅटोच अपडेट देता का जास्त?
नाही, टोमॅटोचे अपडेट नाही. तुम्ही धनामेथीचं विचारलं तर त्याचे अपडेट आहे. तुम्ही कांद्याचे विचारले तर कांद्याचे अपडेट आहेत.
आता रात्री थोडंसं धानाभाजीचं जरा लोकांना प्रॉब्लेम आला, माल टाकायला प्रॉब्लेम आला.
तेव्हा मी आणि गोंगडे साहेब म्हणजे इथं मार्केटचे जे उपसचिव आहेत, कार्यालय प्रमुख आणि प्लस सचिव आहेत, तर मी आणि गोंगडे साहेब आम्ही कमीत कमी 7-7:30 वाजेपर्यंत तिथं हजर होतो. ज्या ज्या टोमॅटोचे शेड रिकामे होते तिथं आपण धनामेथी टोमॅटोवाल्यांना टाकायला म्हणजे सांगितलं होतं. आणि टोटल जेवढा मुळातच काल पावसामुळे माल कमी आला आणि जिथं जिथं उपलब्ध होतं तिथं आपण धनामेथीची व्यवस्था करून दिली. आणि कमी पडलेल्या जागेत माझ्या चिकूच्या भागात पोलीस चौकी समोर शेड आहे, तिथं सुद्धा धनामेथी टाकायला आम्ही सर्वांना उपलब्ध करून दिलं होतं.
परंतु काय झालं, काल असं निदर्शन झालं की पाऊस झाल्यानंतर धनाभाजी व्यापाऱ्यांचे फोन साहेबांना आणि टोमॅटोवाल्यांच्या ज्यांचे शेडे त्यांचे फोन साहेबांना, याच्या सुवर्णमध्ये आपण काय साधला?
आता याच्यात हे आहे प्रेमाचं भांडण आहे. म्हणजे टोमॅटो असेल, तरकारी असेल, शेवटी आपण सर्व एका कुटुंबातील सदस्य आहोत, सर्वजण व्यापारी आहेत. आता हे काय फक्त माल टाकण्यावर थोडीशी अडचण होती, तरी आपण एक 8 दिवसात अडचण सॉल्व्ह करतोय. साधारणतः एक 26, 27, 28 तारखेच्या आसपास आपण वरती जाऊन ते धनामेथी मार्केट तिकडे शिफ्ट करतोय. शेड पण झाले, युद्ध पातळीवरती काम चालू आहे. मी काल जवळ 2 ते 3 तास तिथं होतो, तिथं सगळं पाहिलं. काल पाऊस चालू असल्यामुळे लेबर थोडेसे दुपारनंतर पाऊस उघडल्यावर त्यांनी काम चालू केलं. एक 80 बाय 90चे असे 3 शेड, 90 बाय 150चं एक, आणि पुढे जी काही रिकामी जागा आहे अशी जवळ 8-10 एकर मध्ये तिथं भरपूर जागा धनामेथीवाल्यांना उपलब्ध होईल. ते एकदा तिकडे गेले की टोमॅटो व्यापाऱ्यांना अडचण होणार नाही, तरकारी व्यापाऱ्यांना पण तिकडे अडचण होणार नाहीये.
बरं, एक असं टोमॅटोच्या माध्यमातून विचारतो, जर धनाभाजी जर वर गेली तर तुम्ही टोमॅटोच्या खरेदीमध्ये किंवा टोमॅटोच्या टायमिंगमध्ये बदल करण्याची तुमची इच्छा आहे का?
धनामेथी जर मार्केट जर वरती गेलं तर आपण मग शेतकऱ्यांची आणि एक व्यापाऱ्यांची संलग्न मीटिंग लावू. बऱ्यापैकी नाशिक पट्ट्यामध्ये दुपारच्या नंतर मार्केट चालू होतात, फ्रेश माल येतो आणि ते फ्रेश माल आल्यामुळे तिथं बांगलादेशचे व्यापारी जातात. बाकी 3-3 4-4 दिवसाचे जे मार्केट आहे त्या मार्केटचे व्यापारी जास्त अवेलेबल होतात. आता आपल्या इथं जो माल येतोय तो शिळा माल येतोय, आदल्या दिवशी तुटतो, दुसऱ्या दिवशी आपण घेतो, त्याच्यानंतर 2-3 दिवस तो गाडीमध्ये राहतो. थोडा प्रॉब्लेम येतात, शिकायत येतात, त्याचं सर्व निराकरण करण्यामुळे आता आपल्याकडे आता जागे थोडासा अभाव होता. तर धनामेथी मार्केट वरती गेलं तर आपण दुपारचं सुद्धा मार्केट चालू करू शकतो. शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना जो कन्व्हिनियंट टाइम होईल, जो काही ओके टाइम वाटेल त्या वेळेनुसार आपण तो टायमिंग मध्ये बदल 100% करू.
काही व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे, जर टायमिंग तुम्ही 3च्या नंतर केला तर आपल्याला पंजाब बॉर्डर किंवा दिल्ली ह्या बाहेरच्या ठिकाणी माल एक्सपोर्ट करता येईल, पण मालच जर शिळे येतात त्याच्यामुळे मालाचं लाईफ कमी होतं. याबद्दल तुम्ही काय बोलणार?
आता याच्या दोन प्रकारचे व्यापार आहेत. समजा मुंबईवाले आहेत, त्यांना कलरवाले माल लागतात, दिल्लीवाले आहेत, त्यांना कलरवाले माल लागतात. आणि राहिला प्रश्न बाकीचा जो नॉर्थ साईड आहे, साऊथ साईड आहे, त्यांना दुपारनंतर आले तर माल म्हणजे हाफ कलर माल मिळतील. याच्यामध्ये सुवर्ण मध्य साधून मुंबईवाले किंवा दिल्लीवाले ज्यांना कलरवाले माल लागतात त्यांच्या आणि आपले जे हाफ कलरवाले माल लागतात, समजा ज्यांनी आदल्या दिवशी तोडलाय किंवा ज्यांनी सकाळी सकाळी लवकर तोडले ते कलरवाले माल आले तर कलरवाले व्यापाऱ्यांना भेटले पाहिजे, म्हणजे ज्यांना पाहिजे तसे, म्हणजे कलरवाले म्हणजे थोडेसे जास्त पिकलेले आणि ज्यांना हाफ कलर पाहिजे, अशा सर्व वेळेचा सुवर्ण मध्य साधून आपण टायमिंग बदलू शकतो आणि जेणेकरून सर्व व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना आपल्याला त्याचा फायदा होईल.
ओके, आता अजून एक म्हणजे दुपारी मार्केट जर चालू केलं तर व्यापाऱ्यांच्या दृष्टीने, स्थानिक व्यापाऱ्यांच्या दृष्टीने, बाहेरच्या व्यापाऱ्यांच्या दृष्टीने, मुंबईवाल्याच्या व्यापाऱ्यांच्या दृष्टीने काय फायदा होईल?
दुपारी जर मार्केट चालू केलं तर मुंबईवाल्यांना 3-4 तास 5 तास लागतात म्हणजे ट्रान्सपोर्टसाठी, आणि बाकीच्या व्यापाऱ्यांना जर दुपारी माल आला तर फ्रेश माल भेटेल आपल्याला, आणि फ्रेश माल भेटला तर त्याचं जे लाईफ म्हणजे असं टोमॅटो जर टिकण्याचं शेल्फ लाईफ म्हणतो आपण त्याला, तर ती वाढेल. तिसऱ्या दिवसाचं म्हणजे जे चौथ्या दिवसाच्या मार्केट तिसऱ्या, आता माल तुम्ही जर ऑब्झर्व केला तर तिसऱ्या दिवसाच्या मार्केटपर्यंत शिकायला येत नाही, पण तिसऱ्या दिवसाची जर गाडी थांबली तर चौथ्या दिवशी विकायला त्याची थोडीशी अडचण येते. तर मग तिसऱ्या चौथ्या दिवसाच्या मार्केटपर्यंत आपण ते कव्हर करता कसं येईल त्याच्या हिशोबाने आपण मार्केट वेळ ठरवूया.
Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.